तुम्ही म्हणाल दादा हे झालं महानगरपालिकेचं राज्याचं बोला बोलतो महागाई पेट्रोल दोन हजार चौदा साली ज्या वेळेस आमचे चे पंतप्रधान मनमोहन सिंगजी होते हो, पेट्रोल होतं एकाहत्तर रुपये आता एकशे सात रुपये झालं अच्छे दिन आलेत का डिझेल छप्पन रुपये होतं त्र्याण्णव रुपये झाले कुणी केले भाजपनी केले आजचे दिन आले का नाही सिमेंट एकशे पंच्याण्णव रुपये होतं दोन हजार चौदा ला आता आहे चारशे दहा रुपये आहे का नाही मग कुणी वाढवलं भाजपानी वाढवलं आजच्या दिन आले का नाही स्टील छत्तीस हजार रुपये टन होत आता स्टील झालं साठ हजार रुपये टन घ्या आजचे दिन हा कमळा कमळाबाई घ्या कमळाबाई सांगतो राह घड्याळ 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये ब्रास्ती मिळायची आता झाली सहा हजार रुपये घ्या कमळाबाई त्याच्यामध्ये दुचाकी पन्नास हजाराला मिळायची आता झाली नव्वद हजाराला त्याच काय वाटतंय गारगार वाटत आता कसं वाटतंय त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर साडेतीनशे महिला इथे एवढ्या बसल्यात साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही तिप्पट वाढला कसा आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय काय तुम्ही मला सांगा कोणता यांना मत मागायचा ह्याच्याबद्दल बोला बेरोजगारीच्या बद्दल मागाशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी अह आपल्या चाकणला दीड लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना दोन लाख मुलमुली कामाला लागले असते गेला गुजरातला काय केलं भाजपनी मुख्यमंत्री काय करत होते उपमुख्यमंत्री काय करत होते त्यांचं काम नाही कित्येक प्रकल्प चाललेले त्याच्याबद्दल बोल